हॅलो नमस्कार, स्वागत आहे आपल्या नवीन दिवसाच्या एक छोट्याशा नवीन व्हिडिओमध्ये माझ्या सर्व गोड ताईंचं आणि दादांचं सुद्धा. तर आज आहे भोगी, तर भोगीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि त्याची सकाळ सकाळ तयारी चाललेली आहे. पण काय झालं, त्याची तयारी करते, भाज्या वगैरे निम्या अर्ध्या नीट करून ठेवल्यात आणि थोड्याफार सकाळी करणार आहेत. तर काल केलं, काल तूप हलवलेलं, म्हणजे ताक दही हलवलेलं, त्याचं असं तूप निघले. आता ते तूप ना मला ही करायचं आहे, तूप करून तयार करून घ्यायचं. हे लोणी आहे, भरपूर सारं लोणी निघले, कारण थंडीच्या दिवसात जास्त लोणी निघतं. आता तेच वितळून घ्यायचं आहे. आणि रात्रीचं काय दूध वगैरे कालचं शिल्लक असलेलं ना ते पण तापून ठेवते. आणि इकडं ना भाज्यांची तयारी करते सगळ्या. तुम्ही नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा, भाजी कशी बनते. आणि आज खूप सारं पाहण्यासाठी आहे व्हिडिओमध्ये. आणि तिळाची चक्की पण करायची होती. दूध जास्त दूध शिल्लक राहिले म्हणून आता तापून वगैरे ठेवावं होते कालचं असल्यामुळं. अनुडीचा नाश्ता चाललाय खाली बसून. आता तूप वगैरे हे करून घेते. आणि भाज्या इथं नीट केल्या त्याच, पण थोड्याशा राहिल्यात. आता त्याला धुणी वगैरे करून मी कशी भाजी करते ते तुम्ही नक्की पहा. तर चला, रानूबाईचा नाश्ता चालला इथं. तर इथं मी सकाळच्या नाश्त्यासाठी ना पोहे केलतं. तर आता इथं तूप चांगलं कडले बघा, पिवळा कलर आलाय. आता हे चांगलं होण्यासाठी ना ह्याच्यावरती थोड्याशा पाण्याचा शिपका मारायचा. बघा असं केलं ना मग तूप चांगलं रवाळ होतं. आणि ह्यात तुम्ही खाऊचं पान किंवा इलायची पण टाकायची. आता हे तयार झाले बघा. तर आता मला खेंगट बनवायचंय आणि खेंगटाचं सर्व साहित्य म्हणजे भाजीपाला मी सगळा भाजी नीट करून व्यवस्थित ठेवलाय. आता तुम्हाला दाखवते की मी काय काय वापरते भाजीत, आणि तुम्ही पण सांगा की तुम्ही पण खेंगटासाठी कोणत्या कोणत्या भाज्या वापरतात. तसं तर सगळेच भाज्या वापरतात जे घरात अवेलेबल आहेत ते. तर तुम्हाला दाखवते आता मी. तर मी तर सगळ्या भाज्या नीट करून व्यवस्थित घेतल्यात पहा. इथं घेवड्याची शेंग आहे, इथं वाटाणे आहेत आणि इथं 4-5 वांगी बारीक आहेत ना ती चिरून घेतलेत. इथं एक ढोबळी मिरची, इथं एक टोमॅटो, हा बटाटा, हे गाजर घेतलेत. हे वाळलेला हरभरा असतो तो रात्रीच भिजवायला टाकलेला आणि तो घेतलाय आता.
आणि इथं ओला हरभरा आपल्या झाडाला येतो ना, तो ओला हरभरा आहे, घेवडे शेंग. आणि इथं थोडासाच हुरडा होता, हुरडा पण टाकतात त्यात, म्हणजे ज्वारीची कणसं जी की ओली असतात ते ना, त्याला नव्हतंच एवढी जास्त कणसं, म्हणून थोडासाच मला हुरडा घावला, कारण ज्या गेल्या वर्षी ना खूप सारा हुरडा होता, त्यामुळे मी पण टाकलेला. आणि ह्या वेळेस थोडाच होता. तर इथं कोथिंबीर घेतली आणि इथं तीळ घेतल्यात आणि ते शेंगदाणं जे की आपण शिजवतानाच टाकणार आहोत. तर एवढ्या सगळ्या भाज्या घेतल्यात. कोण कोण ना शेवग्या शेंग पण टाकतं, पण मी नाही टाकलेली शेवग्याची शेंग. तर एवढ्या सगळ्या भाज्या घेतलेत. आता काय करायचं की हे तीळ आहेत ना, हे तीळ आणि शेंगदाणा ना मी साईडला काढून घेतणार आहे. आणि सगळ्या भाज्या आहेत ना, ह्या सगळ्या भाज्या आहेत ना, तर त्या ना छान अशा ना पाण्यातून मिसकच करणार आहे सगळं आणि ते धुवून घेणार आहेत स्वच्छ पाण्याने. तर आता हे धुवून घेते आणि शिजायला टाकते. तर तुम्ही कोणत्या भाज्या वापरता त्या नक्की कमेंट करून सांगा. तर मी इथं पाणी घेतलंय आणि त्यात थोडंसं नमक टाकलंय. तर आता सगळ्या भाज्यांना धुवून घेते ह्याच्यात टाकून. त्यामुळं बघा किती खराब पाणी निघले, त्यामुळेच मी दोन पाण्यात धुवून घेतलेलं आहे. आता सगळं ह्यात धुवून टाकलंय. तर मोठं पातेलं घेतलं स्टीलचंच. तर ह्याच्यामध्ये ना आता हे शेंगदाणं टाकणार आहे सगळं आणि तीळ पण टाकणार आहे शिजतानाच. थोडंसं वाटणावर ठेवते आणि हे याच्यात आता पाणी ओतून आपले शिजवून घ्यायचंय. नमक पण टाकायचं ह्याच्यामध्येच, कारण शिजताना नमक टाकलं तर चव छान येते भाजीला. पण लक्षात असू दे की शिजताना नमक टाकले म्हणून. तर मी इथं थोडंसं नमकच टाकणार आहे, टाकले. आता ह्या गॅसवर ठेवून पाणी ओतून ह्या शिजवून घेत. तर मी पाणी ओतून घेतले 3 तांबे. आता हे शिजायला ठेवते वरती. कोण जर कोणाला माहीत नसेल किंवा जी नवीन मुलगी आहे लग्न झालेली, तर त्यांना नक्कीच फायदा होईल, खेंगाट कसं करायचं माहीत नसेल तर. तर आता हे शिजायला ठेवलंय मी सगळं मिक्स करून. तर आता ह्याची तयारी करायची की ह्याच्या वाटणची तयारी करायची, जेणेकरून की ते अजून चविष्ट होईल आणि घट्ट पण होईल. तर आता हे झाकून ठेवते अशी. तर सगळ्या भाज्याही शिजायला टाकल्यात आता, तुम्ही तर पाहिलंच असेल. तर आता ना त्याच्या तयारी करायची त्याच्या वाटणाची. तर मी काय काय वाटण घालते तुम्हाला सांगते. आता वाटण केले भाजी तर शिजायला चव छान येण्यासाठी ना तर मी गॅसवर इथे कांदे भाजून घेणार आहे.
तर आता हे गॅसवर 2 कांदे भाजून घेते आणि लसूण वगैरे सोलायचे आता. तर मी तर वाटण्यासाठी ना खोबरे ते कांदा भाजून घेतलेत आणि इथं लसूण घेतल्यात 2 पाकळ्या आणि अद्रक, थोडंसं तीळ घेतलंय ते पण भाजून घेतणार आहे, कोथिंबीर आणि इथं शेंगदाण्याचा कूट लागणार आहे. तर शेंगदाणं भाजून घेतलेत. आता हे मिक्सरमधून वेगळं बारीक करून घ्यायचं, तीळ पण वेगळंच बारीक करून घ्यायचं, खोबरं पण बारीक करून घ्यायचं अगोदर. आता तीळ आणि खोबरं भाजून घेते. खोबरं वगैरे भाजून घेतले, तीळ पण भाजून घेतल्यात. तर आता हे बारीक करून घेते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून. सर्वप्रथम आता तीळ बारीक करून घेते. आता यात खोबरं वगैरे बारीक करून घेतले, तर यातच आता कांदा टाकते आणि लसूण आले आणि कोथिंबीरसुद्धा टाकून घेते. आणि हे सर्व मिश्रण आम्ही एकत्रच बारीक करणार आहे, म्हणजे ती कसं एक जीव होतं. असं वेगळं वेगळं केलं तर मग तसं पण करू शकता, आपण एकत्रच करते आता. नंतर दुसऱ्या भांड्यात शेंगदाणा बारीक करून घेते आता. तर सगळं मिश्रण बघा चांगलं असं बारीक झालंय सगळंच. कांदा हे पाणी टाकून त्याला फिरवून घेतले, आता हे बारीक करून घेतले. आणि इथं ना तर इथं भाज्या शिजलेल्या आहेत. तर पाणी एका साईडला आणि भाजी एका मी व्हेजिटेबल एका साईडला काढून घेतलेत. आता हे मसाला घेतलेत, काळं तिखट, तरी पावडर, हळदी, शेंगदाण्याचा कूट घेतलाय आणि चवीसाठी ना बाजरीचं पीठ भाजून घेतलंय, कारण बाजरीच्या पिठाने चव छान येते आणि घट्ट व्हायला पण मदत होते. असं तर घट्ट होणारच आहे भाजी, पण बाजरीच्या पिठाने चव छान येते. आणि थोडासा मसाला घेतलाय. तर आता काय करते, गॅस तर कांदा चांगला भाजलाय, तर आता मी त्यात कढीपत्ता टाकते. मसाला चांगला परतून घेतलाय. सगळं साईडला काढलेलं तिखट, मीठ, मसाले, हळद वगैरे ते पातेल्यात टाकून चांगलं परतून घ्यायचं.
आता हे मसाले जे घेतलेत ना मी आता ह्याच्यामध्ये टाकते.
आणि ते ना भरपूर तेल सुटूस तर पाणी टाकू टाकू परतून घेतलं व्यवस्थित. तर भाजी पण छान होती. आणि थोडासा एव्हरेस्ट मसाला असेल घरात तर ते पण टाकू शकता चवीसाठी थोडा. तर ते सगळं मसाले टाकून चांगलं परतून घ्यायचं.
आणि एव्हरेस्ट मसाला घेतलाय ना ती पण टाकणार आहे.
आणि मग नंतर ना मग थोडीशी भाजी टाकून आणि तेच पाणी टाकायचं. ते पाणी नाही टाकून द्यायचं, कारण खूप पौष्टिक असतं ते एक भाज्यांचं पाणीसुद्धा. आणि पलीकडं मी ना मोकळी भाजी सुकी भाजी करत आहे, त्यासाठी पण थोडंसं पाणी हे वेगळं केले. तर आता मी पाणी टाकून सगळं मसाला परतून घेते.
धुवून शिजताना टाकायचे असतात, पण नाही टाकलेली, कारण बोरं खूप आंबट होती आणि त्यामुळे निवडून निवडून काढून म्हटलं वरनं टाकावं, कारण लगेच शिजणारच आहेत ते. आणि बोराच्या आठवड्यात नेहमी काढून टाकायच्या, म्हणजे ते कसं खाताना दाताखाली येत नाही. तर सगळं मसाल्यात तेल सुटायला लागले.
तर इथं मी बाजरीचं पीठ पाणी ओतून घट्ट करून घेतलं त्याला, म्हणजे भाजीत टाकल्या गुटुळ्या नाहीत होणार त्याच्या, म्हणून घट्ट करून घ्यायचं त्याला. आणि भाजीला पण तेल सुटूस तर परतून घेतलंय.
बाजरीच्या पिठाने चव छान येते भाज्यांना. तर पहा, तेल सुटूस तर ना मसाला चांगला परतून घेतलाय पाणी टाकून.
चांगलं तेल सुटले.
हे बघा, तेल साईडला येते, तर म्हणायचं तेल सुटूस तर मसाला परतला ना मग
मसाला चांगला परतल्यानंतर सुकी भाजीसाठी ना साईडला काढून ठेवलं आहे ते. ते टाकून परतून घ्यायचं आणि जी रशी करायची ना त्या रशीत पण टाकून घेते सगळं आता, आणि चांगलं परतून घ्यायचं ते पण. तर आता मी तेच करते, परतून घेते साईडला.
छान झाली मस्त. आता हे चांगलं परतून घेतले. आता ह्याच्यात ना पाणी वतायचं, जे की हेच पाणी वतायचं, हे पाणी नाही टाकून द्यायचं, कारण ह्यात भरपूर सारं जीवनसत्व गेल्या, विटॅमिन्स गेल्यात. जर हे पाणी टाकून दिलं तर मग आपल्याला ना चोथा खाल्ल्यासारखाच वाटणार आहे, त्यामुळे हेच पाणी टाकायचं आता याच्यामध्ये. तर आता मी पाणी टाकून घेते ह्याच्यात.
तर इथं मी बाजरीच्या भाकरी टाकून घेते छानपैकी आणि त्याच्यावर तीळ टाकायचं आणि पाणी लावल्यानंतर पण वरून तीळ टाकायचं आणि छान फुगली तव्यात एकदम टम्म. तर आता भाकरी टाकली की जेवायला ताट करायचं, जेवण करायचं. खूप छान छान झालं खेंगट भाकरी. तर तुम्ही पण नक्की एन्जॉय करा. आणि आता पुढे मला तिळाची चक्की बनवायची होती, तर पुढे व्लॉगमध्ये आहेच. तर असं पाणी लावल्यानंतर परत पण तीळ टाकायचं आणि तव्यावरच भाजून घेतली, पण खूप छान अशी फुगवलेली भाकरी पण. तुम्ही कसं खेंगाट भाकरी करता ते पण नक्कीच कमेंट करून सांगा, तुमच्यात काय कसं असतं ते. तर इथं मी दुसरी असं भाकरी करून घेते. तर भाकरी पण जमतात का ते बघा आणि कशी होती ते पण सांगा कमेंट करून, आणि आवडले असेल तर लाईक करा. तर बघा भाकरी किती छान झाली, छान मस्त तवा भरून फुगलेली भाकरी खूप छान दिसत होती. गरम गरम बाजरीची भाकरी आणि खेंगट खायची मजाच वेगळी असते. आपले सण असंच असतं एन्जॉय करण्यासाठी.
भाकरी एन्जॉय करा, भाकरी एन्जॉय करा.
तर बघा मस्त ताट केले, आता तुम्ही पण नक्की एन्जॉय करा.
सगळी काम हे आवरल्यानंतर मग तिळाची चक्की करायची होती, तर एवढं सगळं साहित्य घेतले आणि मग तिळाची चक्की करायची होती. आता तिळाची चक्की पण खूप छान झाली. तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर नक्की कमेंट करून सांगा, तर नक्की देईल मी व्हिडिओ. तर चला, तिळाची चक्की पण खूप छान झाली आणि व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर इथं थोडंसं दाखवले ते हे वगैरे भाजलेलं. खूप छान तिळाची पट्टी झालती, एकदम मऊ लुसलुशीत आणि दातात अजिबात अडकत नाही. तर तुम्ही पाहू शकता कसं तिळाची चक्की झाली. तर चला, तुम्हाला सक्रातीच्या खूप खूप शुभेच्छा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. तर पाहू शकता किती छान अशी मस्त चक्की झालती. तर चला, बाय सगळ्यांना.